नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलच्यामुळे चॅनल आज आपण बघणार आहोत शिक्षकांना आता लेखी शक्ती नाही आम्हाला ते शिक्षण उपसंचालचे स्पष्ट निर्देश अकोला राज्यातील शिक्षकांना दिवसासाठी लसन प्लॅन तयार करण्याची गरज नाही असा स्पष्ट शिक्षण उपसंचालक आयोगानं घेतला आहे अमरावती भागाचे शिक्षण उपसंचालक पीडे मनतापे यांनी नुकत्याचुसार शिक्षकांकडून जबरदस्ती लसन प्लॅन तयार करून घेऊन किंवा त्यासाठी ते पाहुतात अयोग्य असल्याचे अधिक करण्यात आले आहे अमरावती भागातील विशेष अधिकाऱ्यांना असे पत्रही पाठवले आहे शिक्षकांना पाठ टाचण म्हणजेच लेसन प्लॅन साजरा करण्याची सक्ती करण्यात येत असल्याचे माजी शिक्षक आमदार शिक्षण श्रीकुम देशपांडे दे यांनी शिक्षण उपसंचालकडे तक्रार केली होती आणि शिक्षकांना लेसन प्लॅन साजरा करण्याबाबतची शक्ती करू नये अशी मागणी केली होती बरोबरच लेसन प्लॅन तयार करण्याची सक्ती शिक्षकांच्या गुणवत्ता करून अध्यापना परिणाम घडवण्याचा आभार ठरत होती अनावश्यक तक्रांची मागणी टाळावी आणि शिक्षक यावर तीव्र अर्थक रद्द करण्याची मागणी केली होती शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या नव्या निर्देशानुसार शाळा निरीक्षक शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी आणि कोणत्याही शिक्षक सक्तीचे लिसन्स मागणी नव्हे शिक्षकांनी आपले अध्यापन कार्य नियोजनबद्ध पद्धतीने करावे मात्र त्यासाठी अनावश्यक कागदपत्रांची मागणी करावी असे आदेश स्पष्टपणे नव्हते आहे त्यातले शिक्षकांना तिथे संपल्यांची सक्ती नाही याबद्दल आलेली नवीन अपडेट अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा कॉमेंट्स करा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका